नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल बदलापूरमध्ये काय झालं है अनेक लोकांना त्या घटनेची पार्श्वभूमी माहीत नाही आहे पार्श्वभूमी पहिली सांगतो ही घटना तेरा तारखेला घडली होती आणि तेरा तारखेला ही घटना घडल्याच्या नंतर चौदा तारखेला त्या मुलीचे जे घरचे आहेत ते शाळेत गेले आणि शाळेत जाऊन त्यांनी तिचे जे ट्रस्टी आणि प्रिन्सिपल आहेत त्यांना घटना सांगितली त्याच्यानंतर त्यांनी ते डिनाय केलं की हे आमच्या शाळेत असं होत नाही आमच्या शाळेत कोणी माणूस नाही वगैरे वगैरे असं करून त्या कुटुंबाला शाळेच्या बाहेर काढत पंधरा तारखेला कुटुंबीय स्वतः प्रायव्हेट मेडिकल केलं आणि मेडिकलमध्ये ह्या मुलीबरोबर काहीतरी चुकीचं घडलं याच्या बाबतीतलं त्यांच्या आईवडिलांना खात्री झाली पंधरा तारखेला संध्याकाळी हा, हा संपूर्ण कुटुंब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बदलापूरच्या कार्यालयात गेलं त्या कार्यालयामध्ये आमचे मनसेचे शहर अध्यक्ष आमच्या विद्यार्थी सेनेची टीम आणि आमच्या संगीताताई ज्या महिला सेनेच्या आमच्या शहर अध्यक्ष या सगळ्यांनी ह्या सगळ्यांना ते भेटले त्यांना ही गोष्ट ज्यावेळेला कळली त्याच वेळेला त्यांची तळपायाची आज मस्तकात गेली त्यांनी लगेच तिथं सिनियरला फोन केला सिनियरची दुसऱ्या दिवशी भेटायची वेळ घेतली सोळा तारखेला दुपारी आमची संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची टीम ही बदलापूर पोलीस स्टेशनला गेली बदलापूर पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर रात्री एक वाजेपर्यंत त्यांना गुन्हा नोंदवण्यासाठी काळाटाळ करण्याचा प्रयत्न होता परंतु त्या आई मुलीच्या आई वडील आणि आमची संगीतातही त्यांना पूर्णपणे नडून बसले आणि गुन्हा दाखल आल्याशिवाय आम्ही इथनं जाणार नाही अशा प्रकारे तिने तिथे स्टँड घेतला रात्री एक वाजता त्या मुलीचा मेडिकल करून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि त्यानंतर तो गुन्हा दाखल झाला त्यानंतर त्या माणसाला अरेस्ट केली संगीताताईचं मत होतं की त्या माणसाला आमच्या हवाली करा ज्यावेळेला वेळेला सोळा तारखेला ज्यावेळेला त्याला अरेस्ट रात्री केली त्यावेळेला परंतु पोलिसांनी त्याला त्या पोलीस स्टेशनला आणता दुसऱ्या पोलीस स्टेशनला नेलं सतरा तारखेला आमच्या संगीतादाईनी पोलिसांकडनं पुरेशी मदत मिळत नाही ज्या वेळेला कळलं त्यावेळेला संगीताताई आणि इतर पक्षाच्या तिथे सर्वच महिला यांनी एकत्र येऊन बदलापूर बंदची हात दिली आणि सतरा तारखेला जी बदलापूर बंदची जी हात दिली त्याचा इम्पॅक्ट काल एकोणीस तारखेला वीस तारखेल वीस तारखेला वीस तारखेला वी तुम्ही त्याचा इम्पॅक्ट काय झाला तो पाहिला आम्ही बंदस्ती हात दिल्याच्या नंतर बदलापूर कर बदलापूर प्रचंड प्रतिसाद दिला कालांतराने रेल्वे जे बंद झालं त्यात बदलापूर बदलापूर मधला सर्वसाधारण माणूस हा तिथे उपस्थित झाला आणि ते आंदोलन बदलापूरकर म्हणून झालं लोकांनी तिथल्या महिलांची जी चीड होती त्यांचं असं मत होतं की आम्ही त्या रोल मुलींवर लक्ष ठेवायचं का आमच्या एका महिलेचा आज मला ज्यावेळेला फोन आला सकाळी तर तिचं असं मत होतं की आम्ही आता रोज मुलगी शाळेत ना आल्यावर आम्ही आमच्या मुलीला चेक करायचं का की तिच्याबरोबर काही चुकीचं घडणार आहे का त्या बाईची तळमळी एवढी वाईट होती की मला स्वतःला ती बाई ज्यावेळेला बोलत होती त्यावेळेला मला स्वतःला माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि एवढ्या रागा रागात ती बाई माझ्याशी बोलत होती मला असं वाटतं की जी घटना घडली ती दुर्दैवी होती जे बदलाबूत काल बोलत होते अशाच प्रकारची शिक्षा त्या आरोपीला झाली पाहिजे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही तीच भूमिका आहे माझं जर मत असं आहे की जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं सरकार असतं तर आम्ही या माणसाचा एन्काउंटर केला असतो आज आता काही वेळापूर्वी मला सन्माननीय राजसाहेब या आमच्या बदलापूरच्या सगळ्या टीमशी बोलले त्यांनी त्यांना सूचना दिल्या आणि येत्या सव्वीस तारखेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे बदलापूरमधल्या लोकांना भेटायला जाणार आहेत कालपासून आमच्या शहर अध्यक्षांना आणि आमच्या संगीताताईंना आमच्या इतर महिलांना दुःख विचारतात की राजसाहेब कधी येणार आम्हाला राजसाहेबांशी बोलायचं सो आता मी साहेबांशी बोललो साहेबांनी सव्वीस तारखेची वेळ दिलेली आहे साहेब सव्वीस तारखेला बदलापूरला येणार आहेत ज्यांना कोणाला साहेबांना भेटायचं या या हे विषय असतील इतर काही विषय असतील तर सन्माननीय राजसाहेब प्रत्येकाला तिथे भेटतील ज्यांना कोणाला वेळ असेल त्यांनी तिथे या मी आमची संगीताताई आणि बदलापूरची आमची संपूर्ण टीम यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही त्या आई वडिलांच्या पाठी खंबीर उभे राहिला आणि आज हा संपूर्ण विषय जो देशासमोर आणला त्याचं त्याचं आई जे आईवडिलांच्या पाठी खंबीरपणे उभं राहण्याचं काम जर कोणी केलं होतं तर आमची संगीतादाही आणि आमच्या बदलापूरच्या टीमशी त्या सगळ्या टीमचा मी मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्रातल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना विनंती करतो की जिथे कुठे अन्याय दिसेल तिथे सन्माननीय राजसाहेबांनी जे सांगितलं ते करा जिथे अन्याय दिसेल तिथे कुणी लाख मारा त्याच्या सोबी तारखेला बदलापूरला पुन्हा या विषयात आम्ही आपण भेटू धन्यवाद